आमच्याकडे आगामी काळामध्ये मोठा महिलांचा प्रवेश या ठिकाणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, सत्तेसमोर देड शहाणपणा चालवत नाही.
मग एकंदरीत भुसावळ शहरामध्ये प्रवेशाचे वारे फार जोरात सुरू आहे. आपल्याकडे सुद्धा प्रवेश त्या ठिकाणी होणार आहेत का? फार फार मोठा काही कार्यक्रम
हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, सत्तेसमोर देड शहाणपणा चालवत नाही. म्हणून हे जनरीत आता ज्या काँग्रेस होती, काँग्रेसकडे बरेच लोक जायचे, सत्ते जिकडे सत्ता असली तिकडे लोकांचा प्रभाव असतो, त्याच्यामुळे काही नवीन गोष्ट नाही आहे. आणि ज्याला जसं ज्याच्या विचारधारातून बांधलेला असतो, ज्याला जो नेता पटतो, ज्याला जो खासदार पटतो, ज्याला जो आमदार पटतो, ज्याचे विचार त्याच्याशी पटले किंवा आपल्या संबंधित आपल्या वैयक्तिक फायद्यासाठी हा पक्ष प्रवेश असतो, पक्षामध्ये लोक जातात. त्याच्यामुळे आपण ही अपेक्षा करू शकत नाही की प्रत्येक माणूस आपल्याच पक्षात यावा, आपल्याशीच काम करावा. ज्याचा ज्याचा स्वातंत्र्य आहे, ज्याला ज्याला माणूस जसा पटतो, जसा जसा पक्ष पटतो, तसा तसा तो त्याच्याकडे जातो.
आगामी काळात काही प्रवेश आपल्याकडे आहे का?
आमच्याकडे आगामी काळामध्ये मोठा महिलांचा प्रवेश या ठिकाणी आहे आणि आम्हाला फार ॲक्टिव्ह महिला या ठिकाणी मिळालेल्या आहेत, जेणेकरून ते भुसावळ शहरामध्ये, भुसावळ तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महिला महिलांमध्ये जाऊन या ठिकाणी जनजागृती करून महिलांना एक संघर्ष नारी या ठिकाणी उभारण्याचं काम या ठिकाणी ते करणार आहे.
साधारण भाऊ किती महिलांचा प्रवेश असेल एकंदरीत?
या ठिकाणी महिलांचा प्रवेश कमीत कमी आमच्या शंभर महिलांच्यावर प्रवेश असेल, कारण की आमच्याकडे ज्या महिला ॲक्टिव्ह आहेत, आमच्या एक एक महिलाकडे शंभर शंभर पन्नास पन्नास महिला त्यांच्या समोर आहे आणि त्यांच्यासोबत आहे. आणि ते आज रिपब्लिकन पक्षामध्ये कार्यकर्ते याच्यामुळे, पण ते सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी दहा ते पंधरा अजून सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याशी प्रत्येक महिला या ठिकाणी खेड्यापाड्यात असून, शहरात असून प्रत्येक महिला त्यांच्याशी कामानिमित्ताने आणि कामं केल्यामुळे जोडलेले आहेत.
मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.